नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे भविष्य निर्वाह निधी संघटनेचा अभूतपूर्व निर्णय, पेन्शन धारक आनंदित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये भविष्य निर्वाह निधी संघटनेचा पेन्शन धारकांसाठी मोठा बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. हे बातमीचे शीर्षक असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वपूर्ण बातमी आहे पेन्शन धारकांना दिलासा देणारी बातमी, पेन्शन धारकांना एक मोठी खुश खबर, पेन्शन धारकांसाठी एक अभूतपूर्व निर्णय, पेन्शन धारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे नियम बदलले आहेत. कोणते नियम बदलले आहेत, काय बदल केला आहे नियमात, पेन्शन धारकांना या बदललेल्या नियमाचा कोणता फायदा होणार आहे, या प्रश्नांचे उपरोक्त प्रश्नांचे सर्व उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन धारकांच्या बदललेल्या नियमांची माहिती जाणून घेऊया. नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्राचा पत्र सादर करणे बंधनकारक नाही. तर चला पाहूया सविस्तर माहिती याबाबत ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण नियमाबद्दल स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शन धारकासाठी एक अभूतपूर्व निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता विशेषतः वयस्कर नागरिकांच्या जीवनात एक सुखद बदल होणार आहे. आतापर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी निश्चित कालावधी होता, परंतु आता या व्यवस्थेत मूलभूत सुधारणा आणि बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक होते. आता मात्र या नियमामध्ये ज्यामुळे अनेक पेन्शनधारकांच्या कठीण परिस्थितीत सामना करावा लागत होता, त्या सर्व नियमाचे बदल केलेले आहेत. आता कडक नियमामध्ये लवचिकता आणण्यात आलेली आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना ज्याचा फायदा मिळणार आहे. नवीन नियमानुसार आता पेन्शनधारकांना वर्षातील कोणत्याही महिन्यात आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. त्यांनी सादर केलेले जीवन प्रमाणपत्र सादर केलेल्या तारखेपासून पुढील 12 महिने ते चालणार आहेत. आणि त्यापेक्षाही अत्यंत वयस्कर असणारे, जे 80 वर्षापासून अधिक वय असणारे अधिक पेन्शन धारकांसाठी काही नियमात बदल केला आहे आणि तो महत्त्वपूर्ण बदल असा आहे, 80 वर्षाहून अधिक वयाच्या पेन्शन धारकांसाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण क्रांतिकारक बदल जाहीर केला आहे. या वयोगटातील व्यक्तींना 1 ऑक्टोबर पासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा प्राप्त करून दिली जाणार आहे. इंडिया पोस्ट बँक लिमिटेडने सुद्धा पेन्शन धारकांसाठी क्रांतिकारक योजना सुरू केली आहे. यामध्ये डिजिटल प्रमाणपत्र घरपोच सेवेचा समावेश असणार आहे. पेन्शन धारकांना आता थोडेसे त्यासाठी शुल्क भरावे लागेल आणि शुल्क भरल्यानंतर सेवा त्यांच्या घरापर्यंत पोहोचली जाणार आहे. पेन्शन धारकांना ऑनलाईन नोंदणी करणे अत्यंत सरळ असणार आहे. पेन्शन धारक त्यांच्या सुविधेनुसार दिनांक आणि वेळ निवडू शकतात. मात्र यासाठी नाममात्र शुल्क भरल्यानंतर संबंधित पोस्टाचा अधिकारी किंवा पोस्टमन तुमच्या घरी येईल आणि पोस्टातील पोस्टमन घरी येऊन प्रमाणपत्र व्यवस्थित अचूक भरून घेऊन पेन्शन धारकाला सादर पेन्शन धारक कार्यालयाला किंवा त्यांच्या पेन्शन कार्यालयाला सादर करेल. त्यामुळे आता पेन्शन धारकांचा मोठा फायदा होणार आहे. हा महत्त्वपूर्ण बदल पेन्शन धारकांच्या पेन्शन प्राप्तीसाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. या गोष्टीकडे लक्ष देऊन सर्व कर्मचाऱ्यांनी या योजनेचा फायदा घेणे गरजेचे आहे. करिता मित्रांनो, आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे तर Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.